Good morning. सकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर 5:30 वाजल्यापासून ते 10:30 वाजूपर्यंत आजचं रुटीन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण आता हॉलमधली आवरावर करून घेऊया. जे कपडे आपण आतमध्ये ओले ठेवलेले होते ते कपडे आपण आता सुकण्यासाठी परत गॅलरीमध्ये टाकूया. तर बाहेर तुम्ही पाहू शकतात खूपच अंधार आहे आणि बँगलोरमध्ये थंडीही खूपच आहे, त्यामुळं पूर्ण दरवाजे मी बंद करून घेतलेले आहेत. तर आपण आता हॉल आवरून घेऊया.
ते अंधेर आहे, तू जाऊन झोप. चल.
मी नाही झोपत.
का आले?
तुझं मोबाईल बघायचं.
तर सोफ्यावरचे कव्हर आपण आता काढून घेतलेले आहेत आणि पूर्ण मी अशा पद्धतीने सोफा झटकून घेत असते. सकाळची ही साफसफाई चांगली व्यवस्थित असते, जास्त वेळ लागला तरी चालेल, परंतु एकदा चांगलं झटकून आणि व्यवस्थित आपण कव्हर जर टाकून घेतले तर दिवसभर ते जमाही होत नाहीत आणि जो कचरा जमा झालेला असतो तो पूर्णपणे झटकून अशा पद्धतीने घेत असते. तर आपले सोफे आता आवरून झालेले आहेत. तर दुसरे राहिलेले सोफेही अशाच पद्धतीने आपण झटकून आणि व्यवस्थित त्यावरती कवर आथरून घ्यायचे आहेत. आणि ओम उठलेला आहे, तो मध्येच रडत आहे. तो बोलतो की मला सकाळ सकाळ मोबाईल पाहिजे आहे, आई तू बी उठलेली आहे 5:30 वाजता, तर मग मी झोपणार नाही असं बोलत आहे. तर त्याचं एकीकडे बसलेला आहे आणि रडत आहे मध्ये मध्ये. तर हॉल पूर्ण आवरून झालेला आहे आणि जी जाळी आहे त्यावर डस्ट बसलेला असतो. तर एक दोन दिवसा मी पूर्णपणे ही जाळी झटकून घेत असते. तर आपण आता हॉल पूर्णपणे झाडून घेऊया. सोफ्याखाली जे कचरा झालेला आहे तोही व्यवस्थित सकाळचा मी झाडून घेत असते. आणि आम्हाला हॉल आवरायला 20 मिनटं तरी लागतात, कारण की मुलांनी खूपच कचरा बी केलेला असतो आणि ओमचे खिलौने, गाड्या, घोडे असं काही ना काही जमा करून ठेवत असतो, त्यामुळं जास्त वेळ आवरायला जातो आणि व्यवस्थित जिथल्या तिथं ठेवायला. तर आपला आता हॉल झाडून झालेला आहे, पूर्ण आता कचरा भरून घेऊया. तर हॉलची आवरावर झाल्याच्या नंतर मी आता किचनमध्ये आलेले आहे आणि रात्री भाजीपाला घेऊन आलेले होते, तो पूर्ण भाजीपाला धुवून तो निथळण्यासाठी मी ठेवला होता. तर आता आपण व्यवस्थित फ्रीजमध्ये हा भाजीपाला ठेवूया.
रात्री मी मार्केटला गेलेले होते आणि मार्केटवरून आल्याच्या नंतर स्वयंपाक झाला, सर्वांचे जेवण झाले, पण भांडे घासण्यासाठी खूपच वेळ झाला होता. त्यामुळं म्हटलं आपण आता सकाळचेच भांडे घासून घेऊया. तर सर्व भांडे घासून घेऊन त्यानंतर मला मुलांच्या स्कूलसाठी टिफिन बॉक्सही बनवायचा आहे आणि त्यासाठी माझं झटपटही कामं चालू आहेत आणि टायमाच्या अगोदर आपले सर्व कामं आवरून झाले पाहिजेत. तर रात्रीचे भांडे मी रात्रीच घासून घेत असते, परंतु एखाद्या दिवशी जर लेट झालं किंवा खूपच कंटाळा आला तर अशा वेळीच मी रात्रीचे भांडे सकाळी घासून घेत असते. पण सकाळचं घाई गडबड होते, त्यासाठी रात्री जर घासून ठेवले तर सकाळी अशा पद्धतीने घाई गडबड होत नाही आणि सर्व कामे व्यवस्थित टायमावर होतात. तर मी एखाद्या दिवशी असे भांडे सकाळचे घासून घेत असते. तर माझी दररोजची सवय ही रात्रीचे भांडे रात्रीच घासून घ्यायचे.
सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर बँगलोरमधला पाऊस बंद झालेला आहे आणि आता थंडी एकदम सुटलेली आहे आणि सकाळचा तुम्ही पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू शकतात.
तर हॉलची आवराआवर करूस तर आणि झाडलोट करूस तर इकडं बटाटेमध्येच मी बॉईल करायला ठेवलेले होते. तर आपले बटाटेही झाडलोट करूस तर ही बॉईल झालेले आहेत. तर आपण आता याचे सालं पूर्ण काढून घेऊया. तर आपल्याला बटाट्याची सुकी भाजी बनवायची आहे, म्हणजेच आपल्याला मसाला डोसा बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी बटाटे बॉईल करायला ठेवलेले होते. तर आपले चांगल्या प्रकारे बटाटे बॉईल झालेले आहेत. तर आपण आता भाजी बनवून घेऊया.
तर सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि वैष्णवी इकडे तयार झालेली आहे. काय करते बेटा? कॉफीला. तर रात्री कवर सापडले नव्हते, त्यामुळं मग तिने सकाळी मला सकाळी बऱ्याच वेळ गेला धुंडायला कवर आणि त्यानंतर आता ती कॉफीला कवर करीते. तुला जमल का ग?
फालतूसाठी कापीते.
फालतू कापीते नाही. तर वैष्णवी आता स्वतःचे कवर स्वतःच करीत आहे. तोपर्यंत तिला टिफिन मी बनवते. आता ती तयार झालेली आहे. 7:30 वाजलेले आहेत सकाळचे. तर ती 8 वाजता स्कूलला जाते. आणि इकडं ओमही आता परत उठलेला आहे. सकाळी तुम्ही बघितलं असेल 5:30 वाजता परत उठला होता. आईला वेडेवाणी करत होता, रडत होता, त्रास देत होता सकाळी. तू ललत पण होता ना. तर ओम बी उठलेला आहे, वैष्णवी तयार झालेली आहे. तर वैष्णवीला टिफिन बनवायचा आहे, त्यासाठी आपण सर्वात आधी ही बटाट्याची भाजी करून घेऊया. आणि इकडे बेटर बनवून घेतलेला आहे. तर आपण आता याचे डोसेही बनवून घ्यायचे आहेत.
बटाट्याची भाजी बनवण्यासाठी येथे आपण कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि 2 चम्मच आपण तेल घेऊया आणि येथे मी एकच मिरची येथे कापून टाकलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि 2 कांदे आपण बारीक कापून घेतलेले आहेत, ते आपण आता तेलामध्ये परतून घेऊया. तर कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा हा पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे. तर यामध्ये आपण आता अर्धा चमच हळदी पावडर घालूया आणि जे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत ते पूर्णपणे आपण आता बारीक केलेले आहेत, ते आपण आता कढईमध्ये टाकूया आणि चम्मचने मिक्स करून घेऊया. तर बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आणि त्यानंतर आपण खूप सारी कोथिंबीर घालूया आणि चम्मचने मिक्स करून घेऊया. तर आपली येथे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. डोश्याच्या बेटरमध्ये रात्री आपण मीठ घातलेलं नव्हतं, तर आपण त्यामध्ये मीठ घालूया आणि चम्मचने मिक्स करून घेऊया. चला मग आपण आता डोसे बनवून घेऊया. तर आज आपण लोखंडी तव्यावर डोसा बनवणार आहोत. प्रत्येकाची एकच तक्रार असते की लोखंडी तव्यावर हा डोसा व्यवस्थित येत नाही, सारे डोसेही तुटले जातात. परंतु डोसे तुटू नये त्यासाठी काय करायचं, तेल टाकायचं, त्यानंतर पाण्याचा शिपका द्यायचा आणि नंतर डोसे बनवायला घ्यायचे. तर पळीच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने डोसा हा पूर्णपणे पसरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पहिल्या डोशाला जास्त ऑइल लावायचं म्हणजे काय होतं की आपला डोसा हा तुटला जात नाही. तर तुम्ही बघू शकता डोसा बिलकुलही तुटलेला नाही आणि एकदम पतला असा आपला डोसा तयार झालेला आहे. तर आपण आता वैष्णवीला खाण्यासाठी हा डोसा देऊया.
तर वैष्णवीला आता स्कूलला जायचं आहे. तर वैष्णवीचा नाश्ता चाललेला आहे. टाईम थोडाच राहिलेला आहे, परंतु डोसा खायचा होता तिला. कसं झालं बेटा? छान झालं? मग उशीर पण झाला ना तुला स्कूलला जायला, मग लवकर खाती का? तर तिला खूपच डोसा आवडतं, त्यामुळं मग तिचं डोसा खायचं चालू आहे. तर आपण आता काही डोसे बनवून घ्यायचे आहेत. तर आपला तवा एकदम गरम झालेला आहे. तर चला मग आपण आता डोसे बनवूया. तिचा नाश्ता चालू आहे, उशीर होईल त्यामुळं ती काय बोला ना आपल्यासोबत. तर वैष्णवीचा आत्ताच नाश्ता झालेला आहे आणि टिफिन बॉक्समध्ये आज डोसाच घेऊन जाणार आहे. तर ही भाजी बनवलेली आपण, तर आपण आता टिफिन बॉक्समध्ये पॅक करूया. ओम, तुझं काय चाललंय? डोसा खायचा तुला आवडतं?
तर वैष्णवीच्या स्कूलचा टाईम झालेला आहे, तर आपण आता टिफिन बॉक्स भरून देऊया.
तर सकाळचे 8 वाजलेले आहेत. तर वैष्णवी आता स्कूलला चाललेली आहे. बाय बेटा, दमानी जा बरं का सायकल चालीत. आज काय आहे तुला? संडे. आज मनानेच संडे कसं काय आला तुझा? आणि तू काय खातं? हातात घेऊन काय खातं? तुला रोल बनवून देऊ का?
नाही.
असंच खातो का? छान लागतो तुला? तर ओमला डोसा खूप आवडतो. अजून दूध पण प्यायला नाही, तर पहिला म्हणतो की मी एक डोसा खातो. आणि इकडं बघा, <laughs> हिला पण आवडतो म्हणून तिची घाई गडबड चालू आहे, एक घास घ्यायचा आहे ना बेटा? मी अजून डोसे बनवते तुम्हाला, ठीक आहे? चला मग माऊलीला आता नाश्ता देऊया. तिचा अभ्यास चालू आहे. धर गं, थोडंसं नाश्ता कर. आणि तुला पण खायचं. तर माऊली 9 वाजता जाणार आहे, तिचे पेपर चालू आहे त्यामुळं. तर म्हटलं आता तू नाश्ता करून घे. तर सकाळचे आता 8 वाजलेले आहेत. ओमला बी शाळेमध्ये सोडायचं आहे आज. बरं नाही बाबा, ठीक आहे ठीक आहे, नाही नाही नाही, स्कूलमध्ये ओमला जायचं नाही, आज संडे आहे ना. संडे असला का मग ओम खुश होतो, है ना बाबू?
स्कूलला
स्कूलला जायचं नव्हतं, मजाक करत होता है ना बाबू? त्यो तू मजाक करत होता ना दीदीला?
चल लवकर.
तर आता ओम तयार झालेला आहे. सकाळचे 9 वाजलेले आहेत. ओमच्या स्कूलचा टायमिंग 9चा आहे आणि ओम तयार झाला, आता चाललाय आता स्कूलला. तर आता ओम स्कूलला चाललेला आहे. ओम बेटा बाय. ए पडेन बेटा. सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर माऊली आज 10वीचा प्री बोर्ड आहे, तर आता तयार झालेली आहे स्कूलला जाण्यासाठी. अभ्यास झाला का बेटा? नाही?
झालाय.
तर मग आता माऊली तयार झालेली आहे. तर कुठे जायचं बाई तुला?
शाळेत.
स्कूलला जायचं? जा मग जा, चांगला पेपर लिही.
पेपर द्यायचा फक्त.
हां, जेवढे येते तेवढं अगोदर लिहायचं आणि जे येत नाही ते लास्टला लिहायचं.
नाही, एक क्वेश्चनचे डबल आन्सर लिहून येईल.
खाडाखूड करायची नाही, डबल आन्सर लिहायचा नाही, खाडाखूड करायची नाही, हँडरायटिंग चांगली काढायची. ठीक आहे, जा.
Thank you.
All the best. जा आता. आज मंगळवारचा आपण अन्नपूर्णाचा अभिषेक करूया.
अन्नपूर्णाचा अभिषेक झाल्याच्या नंतर आपण एका वाटीमध्ये तांदूळ ठेवलेला आहे आणि त्या तांदळाच्या वाटीमध्ये आपण अन्नपूर्णाला ठेवलेला आहे. तर आपण आता सर्वात आधी सर्व देवतांना फुलं वाहून घेऊया आणि त्यानंतर ज्या आपण काही आरत्या बोलत असतो त्या आरत्या बोलून घ्यायच्या आहे आणि दिवे लावून घ्यायचे.
तर आज मंगळवार आहे, तर मंगळवारचा 5:30 वाजल्यापासून ते 10:30 वाजूपर्यंत पूर्ण रुटीन मी तुम्हाला आजचं तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि जे अन्नपूर्णा आहे त्या अन्नपूर्णाचा बी आपण आज अभिषेक केलेला आहे. तर आज स्कूलला गेल्याच्या नंतर माझं जे रुटीन असतं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पण नेहमी असं हेच टायमिंग नसतो, फक्त टायमिंग मुलांच्या स्कूलचा आणि साहेबांच्या ड्युटीचा एवढाच टाईम असतो नियमानुसार. आणि जे घरामधले जे कामं असतात लवकरही होतात आणि कधी लेट बी होतात. जे लवकर उठण्यावर डिपेंड असतं कोणते कामं कधी व्हायचे ते. तर 10:30 वाजलेले आहेत आणि मुलं स्कूलला येऊपर्यंत मला स्वयंपाकही बनवायचा आहे. तर त्यांच्यासाठी आज मी इडलीच बनवणार आहे. तर मी लोखंडी तव्यावर तुम्हाला डोसा बनवून दाखवलेला आहे. एकदम पतला असा डोसा आहे आणि डोसा तुटू नये त्यासाठी काय करायचं ते व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, तुम्ही पाहिलं बी असेल आणि आपला डोसाही कसा झालेला आहे तो बी बघितला असेल. सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाकामध्ये आज आपल्याला इडली, डोसा, सांबर, चटणी बनायची आहे. साऊथ इंडियन स्टाईलमध्ये पूर्ण आपल्याला आज बनवायचे आहे. चला मग वेळ न घालवता आपण स्वयंपाक करून घेऊया. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.